स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
माथेरानच्या डोंगराला लागून असलेल्या पेब किल्ल्यावर फिरण्यासाठी आलेली तरुणी खोल दरीत पडल्यामुळे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. दैव बलवत्तर म्हणून ही तरुणी थोडक्यात बचावली आहे. मात्र जखमी तरुणीला सोबत आलेल्या मित्रांनी आणि माथेरान सह्याद्री रेस्क्यू टीमनं खोल दरीतून वेळेत बाहेर काढून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानं तिचे प्राण वाचलेत. अंधेरी येथून दहा जणांचा ग्रुप माथेरान येथील प्रसिद्ध पेब किल्ला फिरण्यासाठी आला होता. दरम्यान घरी परतत असताना सोळा वर्षीय रिया साबळे ही तरुणी खोल दरीच्या बाजूस पडली. सदर तरुण तरुणी फणसवाडी मार्गे ट्रेक करत सर्वजण पेब किल्ल्यावर पोहोचले होते. किल्ल्यावर मजामस्ती करत ट्रिपचा मनसोक्त आनंद घेतल्यानंतर दुपारी परतीचा प्रवास सुरू केला. वॉटर पाईप रेल्वे ट्रॅकच्या मार्गानं ते सर्वजण मार्गस्थ होत असताना पेब किल्ल्यावरून शिडीच्या मार्गानं उतरल्यानंतर दोन्ही बाजूला दरी असलेल्या ठिकाणावरून या ग्रुपमधील मुलींपैकी रिया साबळे हिचा पाय घसरल्यामुळे तिचा तोल गेला आणि जवळजवळ पंचवीस फूट खोल दरीत ती कोसळली. ती घसरत खाली गेल्यानं थोडे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यात या ग्रुपमध्ये महिलांची संख्या जास्त असल्यामुळे खूपच भयावह परिस्थिती त्यांच्यावर ओढावली होती. या संकट काळात एकमेकांना धीर देत आणि मदतीसाठी त्यांनी नेरळ पोलिसांना फोन केला होता. या अनुषंगानं नेरळवरून माथेरान पोलीस ठाणे तसंच माथेरान सह्याद्री आपत्कालीन संस्थेचे अध्यक्ष वैभव नाईक यांना संपर्क करण्यात आला. यानंतर लगेचच मदत कार्यासाठी चक्र फिरली गेली. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अमोल साळुंखे, सह्याद्री रेस्क्यू टीमचे वैभव नाईक, चेतन कळंबे, सुनील ढोले, महेश काळे, सुनील कोळी यांच्यासह संपूर्ण रेस्क्यू टीमनं घटनास्थळी धाव घेतली. सर्व तरुण तरुणी अनपेक्षित घडलेल्या प्रकारामुळे भयभीत झाले होते. त्यांना धीर देऊन बचाव कार्य सुरू केलं. यावेळी येथील ट्रेकिंगसाठी आलेल्या दुसऱ्या ग्रुपमधील तरुणांनी देखील रियाला या दरीमधून बाहेर काढण्यासाठी मदत कार्य केलं. रियाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती, तर हातापायाला आणि पाठीला तसंच कमरेला जबर मार बसल्यानं तिला माथेरान दस्तुरी नाका येथे स्ट्रेचरवर आणलं गेलं आणि येथून एकशे आठ रुग्णवाहिकेनं पुढील उपचाराकरता कर्जत येथील रायगड हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. तर रियाच्या कुटुंबाला माहिती देण्यात आली होती.
रियावर वेळेत उपचार मिळाल्यानं ती सुखरूप बचावली आहे. पण मित्रांनो, ट्रेकिंगला जाताय खुशाल जा, पण आपण ज्या ठिकाणी जातोय तेथील परिस्थितीची संपूर्ण माहिती घेऊन जा. आपले आई वडील, परिजन घरी आपली वाट बघत असतील, यासाठी निघताना वेळेचं देखील थोडं भान ठेवा, कारण अतिउत्साहीपणा हा कधी कधी तुमच्या जीवावर देखील बेतू शकतो. Maharashtra News twenty four साठी दिनेश सुतारसह अजय गायकवाड, नेरळ.